नमस्कार, आज आपण बनवणार आहोत उन्हाळी रेसिपी काळा खट्टा सरबत. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे मी एक वाटी साखर घेतलेली आहे, एक चमचा काळं मीठ, अर्धा चमचा साधं मीठ, अर्धा चमचा सायट्रिक ॲसिड, एक चमचा जिरं पावडर. काळा खट्टा बनवण्यासाठी आपण काळा रंग कसा बनवायचा ते पाहूया. या वाटीमध्ये आपण ना थोडंसं पाणी टाकून घेऊया. दोन चमचे एवढे ना पाणी टाकायचं आहे आणि पाव चमचा आहे ना लाल कलर टाकायचा आहे आणि पाव चमचा हिरवा रंग टाकायचा आहे आणि दोन्ही कलर आहेत ना व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. आता आपला काळा रंग तयार झालेला आहे. गॅसवर मी एक पॅन तापत ठेवलेला आहे. त्यात आपण ना एक वाटी साखर घालून घेऊया. एक वाटी साखर घातली ना त्याच्या आपण ना अर्धी वाटी पाणी घालणार आहोत. हे आपण ना व्यवस्थित असं साखर वितळेपर्यंत ढवळत राहणार आहोत. गॅस मिडियम ठेवायची आहे. आता आपण यात काळं मीठ टाकून घेऊया, साधं मीठ पण टाकूया, सायट्रिक ॲसिड आणि जिरा पावडर. आपण साखरेचा असा पाक करायचा नाही, फक्त आपल्याला हाताला चिकट लागेल ना एवढेच आपण साखर वितळेपर्यंतच आहे ना गरम करून घ्यायचं आहे. आपली पाच मिनिटं झालेली आहे, साखर पूर्णपणे वितळलेली आहे. आपण एकतारी असा पाक करायचा नाही, आपल्या हाताला ना असा चिकट लागेल ना एवढंच ठेवायचं आहे. आता आपण ना त्यात दोन चमचे काळा रंग टाकून घेऊया. आता व्यवस्थित असं ना मिक्स करून घेऊया. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि थंड करण्यासाठी ठेवूया. आता आपलं हे मिश्रण काळ्या खट्ट्याचं पूर्णपणे थंडही झालेलं आहे आणि अशा प्रकारे ना घट्ट सुद्धा झालेलं आहे. आता आपण ना एका गाळणीने गाळून घेऊया. आता आपण हे पूर्णपणे गाळून घेऊया.
आता आपला काळ्या खट्ट्याचा सिरप तयार झालेला आहे. हा आपण ना स्टोअर करण्यासाठी आहे ना काचेच्या बरणीमध्ये ठेवून फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालेल किंवा बाहेर ठेवलं तरी चालेल. दोन ते तीन महिने चांगला टिकतो. आता आपण काळा खट्टा सरबत कसं बनवायचं ते पाहूया. इथे एका ग्लासात आहेत ना मी चार पाच असे बर्फाचे खडे टाकलेले आहे. आता मोठे तीन चमचे आहे ना आपण हा सिरप टाकून घेऊया. आता यात आपण थंड पाणी टाकूया आणि व्यवस्थित असा ढवळून घेऊया. अशा प्रकारे आपला काळा खट्टा सरबत तयार झालेला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.